ओके, हा आज आमचा फर्स्ट एवर podcast रेकॉर्ड केलेला आहे.
हा, जेव्हा काही
सो मेन प्रश्न, खूप टाइम झाला थिंक करत होतो की पॉडकास्ट रेकॉर्ड करायचा, पण कशावर करायचं माहीत नव्हतं.
नो,
सो फर्स्ट एवर पॉडकास्ट आहे जे की आम्ही ट्राय करत आणि ह्या पॉडकास्टचा टॉपिक असेल ॲडिक्शन्स, व्यसन.
मी एवढं फास्ट का बोलायला?
आज आपण व्यसन ह्या विषयावर बोलू शकतो, कारण व्यसनाची संख्या आजकालच्या तरुणात खूप वाढत चाललेली आहे आणि किंवा त्यांचं ती
तेवढं पण बेकार नाही.
हा, लाईक मी अजून बेकार एक्सपेक्ट करायला होतं माहिती का.
टेन्शन कमी करण्यासाठी ती टेन्शन
हा, म्हणजे
मी इतकी मानसिक तयारी केली ती आता टॉर्चरसाठी, पण तरी I guess मी हुशार होतो फर्स्ट पॉडकास्ट साठी पण.
हा नाही, बीट फक्त काय वाटेल, थोडं स्लो आहे, म्हणजे काय बोलायचं ते लक्षात येईना आपल्याला, पण आपण थोडं विचार करून बोलतोय पण.
सो तरी ते इतका ते नसते का रॅन्डम होता, जे आपण मी तर कधीच बोललेलो नव्हतो असं.
हा, हो, नाही, माझं तरी कुठं सवय आहे मला.
ते नसते का कोणत्या व्हिडिओमध्ये और ते नसते का स्टेजवर मी कधी बोललेलो नाही, ते वक्तृत्व वगैरे नसतं का, मी कधीच बोललेलो नव्हतो.
हम्म हम्म
जस्ट प्युअर रॅन्डम रेकॉर्ड केलेलं. पण ठीक आहे, लाईक I think अशी सुरुवात होत असते की आपण जसं रॅन्डमली सुरुवात करतो आणि ते कंटिन्यू करतो.
छोट्यापासून
आणि आता एक वर्षाच्या वर झालेले आहे, 50 पॉडकास्ट झाले.
50 झाले त्याच्याच, म्हणजे त्याच मुहूर्तावर चालू केलं म्हणता येईल.
सो
काय तेवढं वाईट नाही, थोडं आता ऐकताना थोडं वेगळं वाटतं, आपण स्वतः ज्ञान दिलं ते खूप आधीचा वाटतंय व्हिडिओ, म्हणजे असं खूप आधीच कधीच ऐकायला आपण.
2.5 वर्ष जुनं वाटतंय मला तरी कमीत कमी.
हा,
सो
आहारी जाते अशा गोष्टींच्या पण. आणि पुन्हा त्यांच्या सोबतचे बी असतात तसे, जे सांगतात त्यांना की अरे एकदा ही ट्राय करून बघ, सगळं टेन्शन गायब होतंय, एकदम मोकळं वाटतं, एकदम असं गार गार वाटतंय, असं त्यांचं म्हणणं असतंय. पण ते सगळं फेक असतंय असं मला वाटतंय. तुझा काय एक्सपिरियन्स त्याबाबत? लाईक पिढ्या फुका, लाईक टेन्शन कमी होते, टेन्शन पिढ्या फुकायच्या, लाईक थोडं टेन्शन हँडल होऊ शकत नाही, कारण की लॅक ऑफ इमोशनल कंट्रोल बी म्हणता येईल की.
<laughs> the fuck, माझी इमोशन जास्त.
आणि बिड्या फुकणं असं बी लाईक बेकार गोष्ट असं म्हणेन मी, कारण आरशात बघणं होत ना त्यांचं चांगलं, म्हणून त्यांना सुखानं झोपत नाहीत ते खरं म्हणलं तर.
उत्तेजित झालते. अच्छा,
म्हणून रात्री उशिरापर्यंत ते रील्स चाळत बसतात आणि पुन्हा जाऊन झोपतात, उशिरा उठतात. ही सर्कलच त्यांचं करप्टेड होतंय, नासतं त्यांचं जीवन थोडक्यात म्हणायचं झालं तर. अशा आता 90% लोक व्यसनाच्या आहारी चालले, म्हणजे कॉलेज, आणि ही असं वाटत नाही की त्यांना ही बेकार गोष्ट आहे, त्यांना वाटतं ही कूल गोष्ट आहे, नॉर्मल गोष्ट आहे. लाईक शॅम्पेन, लाईक दारू प्यान, लाईक कूल बना, लाईक त्याच्यात कूल नाही टेक्निकली काय. लाईक असं बी नाही की लाईक दुबईमध्ये कोणत्या लाईक 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये लाईक वोडका लाईक शॅम्पेन उडवायलाच, लाईक जंगलात जाऊन लाईक दारूची बाटली पिऊन लाईक कुणी कूल होत नाही. ते लाईक कूल थिंग असं नाही.
हा, म्हणजे दुबईला जाऊन पण कोणी कूल होत नाही. म्हणजे एक गोष्ट काय की आपलं मत असं म्हणजे काही बदललं पण नाही, डायव्हर्ट पण झालं नाही. लाईक आत्ता पण मला सेमच गोष्ट वाटते ही करायचं झालं तर. आता बाहेर आपण येतानाच रस्त्यावर किती कचऱ्याच्या ह्याच्या बाटल्या होत्या.
हा, काच फुटलेले होते, त्यामुळे गाडी अलीकडे लावावी लागली. आणि मला असं वाटतंय की ते नसतं का एका पर्सनचं ओपिनियन तेवढे बी चेंज होत नसते.
हम्म.
I think ते जर ट्रू असेल खरंच तर ते थोडंसं इव्हॉल्व्ह होतं, थोडंसं पॉलिश होतं किंवा त्याच्यात थोडेसे डिटेल्स ॲड होतात.
हम्म. हा, पॉलिश होत.
म्हणजे दुबईमध्ये जाऊन जर कोणी समजा शॅम्पेन उडवली और जस्ट त्या गोष्टी केल्या, म्हणजे दोन्ही छपरीच आहेत.
हम्म. दोन्ही छपरे.
म्हणजे दोन प्रकारची छपरी असते, एक नॉर्मल छपरी, एक ॲडव्हान्स छपरी. I think ते त्याचे बिहेवियर सेमच आहे, त्याच्याच ती जागा वेगळी आहे किंवा ते नसते का त्याची एक ती मोरल लेवल सेमच आहे.
हम्म. हम्म.
दोघं पण बेकारच काम करायलेत.
हम्म.
आणि मला असं वाटतं की I think तेच मॅटर करतं की आपल्याला ज्या गोष्टीवर विश्वास आहे, ज्या फॅक्ट्सवर आपण बिलीव्ह करतो, तेच आपण बोलतो. मला वाटतं ही सर्वात एक ऑथेंटिक गोष्ट आहे.
हम्म. आता पण जर आपण सेम पॉडकास्ट केला ना, इतकं आयडेंटिकल होईल ते. फक्त ह्याच्यात ह्या पॉडकास्टमध्ये वेगळं काय आहे बाकीच्या पॉडकास्टपेक्षा, की आपण ह्याच्यात अपशब्दांचा भरपूर वापर केलाय. म्हणजे आपण लाजूच नाहीत कोणत्या गोष्टीचा. ते आता येईलच. मला जे नाईटमेअर आहे माझं, जे मी त्यात बोललेलो आहे, ती येऊ नये असं वाटतं पण.
आणि ती गोष्ट काय माहिती का, I think मला लक्षात नाही आता एक्झॅक्टली, पण अपलोड होणार आहे का नाही हे पण मला कन्फर्म माहीत नव्हतं.
हम्म. हम्म.
आणि घरी गेल्यानंतर तू काहीतरी म्हणलास की जस्ट करायलोय और केलास असं काहीतरी म्हणलास, आणि I was like अरे आपण इतके शिव्या दिल्यात त्यात, आणि तू म्हणलास की कोणच आहे अरे, आणि पण तरी केला ते अपलोड.
हम्म. हा. <laughs> Like which was true kind. हा, केलं.
आणि ते इतकं एम्बॅरेसिंग होतं, म्हणजे ते नसतं की एम्बॅरेसमेंटला फेस करणं की त्याच्याच विचित्र वाटते ना, आपण एक अर्धा तास बडबड केली.
हम्म. हम्म.
म्हणजे ते नसते का की काही काही लोकांचं असतं की त्यांच्या समजा ते कुठंतरी पडले तर त्यांच्या ते डोक्यात प्ले होतं पुन्हा की अरे मी हे पडलं होतं, आणि मग त्यांना रात्री झोपताना ऐकू येते.
कुठं ते सगळ्यांना ऐकायला ओपन आहे ते. हम्म. हम्म. Embarrassing moment.
हा, म्हणजे I think प्रत्येकाला तसं कधी कधी ना कधी वाटतंच ते एम्बॅरेसिंग, ठीक आहे.
हम्म.
सो I think जेव्हा आपण एम्बॅरेसमेंटला फेस करतो किंवा ते नसतं का एक त्या एका त्या फिअरला फेस करतो, तेव्हा आपण त्या फिअरच्या आउट ऑफ ग्रो करतो, आपण डेव्हलप होतो.
हम्म.
आता सेम जर गोष्ट म्हणजे ती जे जर सेम गोष्ट जर मला आता करायची, पॉडकास्ट करायचं, सो ऑब्व्हियसली मी आता बेटर झालोय, ऑब्व्हियसली मी मोर कम्फर्टेबल आहे त्या अनकम्फर्टेबल गोष्टींसोबत.
हम्म.
आणि I think तेच मॅटर करतं की आपण अनकम्फर्टेबल गोष्टींसोबत कम्फर्टेबल होईल.
हम्म.
ही एक मेंटॅलिटी झाली, अरे मरणारच आहेत ना कधी ना कधी आपण, ट्राय करून मरूत, ही करून मरूत, ती करून मरूत. पण त्यासाठी त्यांचं वय नसतं तेवढं, एकतर तेवढं त्यांचं बौद्धिक क्षमता नसते की तेवढा ते विचार करू शकतात की आपल्यासाठी कोणती गोष्ट चांगली आणि कोणती गोष्ट वाईट आहे. त्यामुळे 18 वर्षाच्या खालच्याला वोटर ID नाही आहे, कारण त्यांना तेवढी जाणीव नसते की ती असे डिसिजन घेऊ शकते.
तू नियम बनवलास का?
काय आता मी कुठे नियम बनवल, फक्त सांगायला तुझं.
म्हणून त्यांच्या स्वतःच्या लाईफचे डिसिजन त्यांनी इतक्या लवकर घ्यायला नाहीत पाहिजे आणि अशा नशांच्या आहारी त्यांनी नाही जायला पाहिजे.
लाईक त्याचं लॉजिक असं म्हणेन की मी सगळं मग एकदा मरणारच आहे, सो सगळं ट्राय करून मारा. लाईक जर लाईफ जर एकदा भेटली तर ॲटलिस्ट त्या लाईफ हेल्दी वे मध्ये जगा. दररोज 150 पुशअप मारा, लाईक ॲटलिस्ट हेल्दी वे मध्ये जगा.
थांब, कधी मारले रे 150 पुशअप?
मी 20 पुशअप्स करू शकतोय. म्हणजे I think तेव्हा बी म्हणजे मी ॲटलिस्ट एक वर्षाखाली मी 20 किंवा 15, राईट. सो त्याचे एक्झॅजरेट <laughs> ते थोडंसं एक्सप्रेशन होतं माझे, मी इमोशनल एक्सप्रेस झालो की
ओके, 150 पुशअप.
वर्कआउट करा, दुसऱ्या खूप साऱ्या गोष्टी करू शकतो.
हम्म हम्म
आता आपण डोंगर चढू शकतो, राईट.
हम्म हो,
कितक्या साऱ्या गोष्टी करू शकतो आपण. आता तिरुपतीमध्ये इतक्या साऱ्या पायऱ्या चढल्या, सर्वात पुढे मी होतो कारण मी जोशवाला माणूस आहे.
पायऱ्या चढल्यात 3500. हो <laughs> हो नक्कीच.
<laughs> सो मला असं वाटतं की फिजिकली ऍक्टिव्ह राहणं इम्पॉर्टंट आहे आणि ते आपल्या मेंटल हेल्थला पण चांगल्या वेमध्ये अफेक्ट करतं.
हा हा. हम्म
सो मी त्या हेतून ते तसं म्हणलं होतं.
हम्म अंडर एस्टिमेट करतात लोक किती कनेक्शन माइंड अँड बॉडीचं किती असतं ते.
हो.
आणि अजून एक थिंग असं म्हणता येईल की ज्या की नॉर्मल गोष्टी आहेत की जसं लाईक ब्रेकअप झालं, हर्ट होले, गांडीतून पाणी येते, नॉर्मल थिंग आहे, त्यात काही बेकार नाही किंवा असं नाही की वेगळंच काहीतरी व्हायलंय.
<laughs> No bro.
ठीक आहे, दुखत असते, काही काही होत असते, काही फॅमिली प्रॉब्लेम आहे, काही कोणतेही प्रॉब्लेम आहे, असं नाही की लाईक जस्ट पेक मारायला सुरू करायचं. कारण ते जे नॉर्मल थिंग आहे, ज्या थिंगला आपल्याला हर्ट व्हायला पाहिजे, ज्या हर्टनं आपण actually as a person better व्हायलो, ते हर्ट अवॉइड नाही केलं पाहिजे असं म्हणणं नाही.
आणि प्रत्येक दिवस सुखाचा नसतो आणि सुखाचे जर सगळे दिवस असलं तर त्या सुखाची किंमत राहत नाही.
I think की सगळ्यात ऑथेंटिक पॉडकास्ट हाच असेल.
सर्वात ऑथेंटिक पॉडकास्ट, जे फिल्टरच नाही, जे ते नसतं की आपण बोलताना कोणते शब्द अवॉइड करतो, प्युअर ऑथेंटिक परफॉर्मन्स.
हो म्हणजे हो, म्हणजे कोणाला आता पण वाटत असेल ना आम्ही म्हणजे एकमेकात आपण तसं म्हणजे थोडंफार वापरतो, पण कसं बोलत असताल आपण एक वर्षाखाली, तर त्याचं परफेक्ट एक्झाम्पल असेल ते.
हा.
आणि दरवेळेस बरं का की कोणी जर मला पॉडकास्ट कधी विचारला, मला ते आधीपासून वाटायचं, मी लिंक शेअर केली आणि त्यांनी पहिला जर पॉडकास्ट चालू केला तर लाईक it was like की दुसऱ्या पॉडकास्ट पासून चालू करावं बघायला, पहिला पॉडकास्ट फक्त एक आठवण म्हणून राहावा एवढीच अपेक्षा होती.
<laughs> आणि तसं होतंय ना खूप वेळा की समजा आपण कॉलेजमध्ये कोणाला तरी पॉडकास्ट दिला, ठीक आहे, तर मग ते घरी जाऊन पाहत नाहीत, त्यांना ते तिथंच उघडतात आणि तिथंच स्पीकरवर ते मोठ्या आवाजात पॉडकास्ट सुरू होतो.
हा. हम्म हम्म हा. हो.
आम्ही आपल्यातलेच पण वेगळे परगरी घेऊन आलो होतो.
वेगळे आणि ती पहिला इंट्रो माझा असतंय ना, मग ते इतकं डोक्याला हे होतं ना, लाईक दगड हाणल्याहून जितका त्रास होत नाही तितका ते होत. एक स्वतःचा आवाज इतक्या मोठ्या आवाजात म्हणजे ह्याच्यात, आणि मी ते का वेगळ्या वे मध्ये म्हणतोय ना, लाईक असं मी नॉर्मली म्हणत नाही, मी काहीतरी असं पोएटिक करण्याचा प्रयत्न करतोय की असं जरा फ्लो असावा त्याच्यात. आणि त्याच्यात मग तेवढं असं काय होतं, दररोजच्या बोलण्यातला जी काय असतं स्टाईल असते ती येत नाही त्याच्यात, मग त्यात थोडं वेगळेपण असतंय. आणि ती वेगळेपण कसं आता त्यांना दिसून वाटतं, मला कसं वाटतं माझी सोशल पर्सनॅलिटी वेगळी तिथं दाखवायची मला, आणि ती कुठलीच माझी ॲडिक्टमधून कोणती तरी वेगळीच पर्सनॅलिटी बाहेर काढली आणि ती दाखवायलेत मला, एक एक्सपोज फील होतं मला.
म्हणजे कृष्णा एवढा हुशार कधी झालास तू? म्हणजे
मला हे आत्ता बरं का कोण 80 वर्षाचं म्हातारं बडबड करायला असं वाटतं आज आता ऐकताना सुद्धा. मला ते फोनपर्यंत जेव्हा येत ना का आपण फोनच्या <laughs> म्हणजे फोनच्या बाबतीत ना आपण ऑलवेज ब्रुटल आहेत काय, ऑलवेज की आपण सोशल मीडियाच्या वेळेस समजा आपल्याला बघायचं की ॲडवाईस द्यायची, कारण प्रत्येक वेळेस 50 पॉडकास्ट झालेत, प्रत्येक अडचणीच्या वेळेस ते एक ॲस्पेक्ट असतंच की फोनचा ॲस्पेक्ट, आणि आपण त्याच्यामुळे ऑलवेज त्याविषयी ब्रुटल आहेत.
I don't think आपण एकदा बी म्हणजे ऑलमोस्ट 70%च्या जास्त पॉडकास्टमध्ये फोनला एकदा तरी शिव्या दिलेल्या आहेत की हे सगळं काही नाही, हे सगळं झूट आहे असं आपण बोललेलं आहे.
हो, हां, झूठ आहे.
माझं उदाहरण घे, मी काल माझ्या दोन मित्रासोबत बसलो आणि त्यांच्यासोबत मी एक तास कशाबाबत, आपल्या फ्युचरबाबत, आपल्या भविष्याबाबत किंवा अशा काही चांगल्या दोन गोष्टीबाबत बोललो एक तास. ते माझ्यासोबत बोलले, त्यांचं मन मोकळं झालं आणि शेवटी त्या बोलण्यातून आम्ही कुठंतरी मोठे झालो, आम्हाला काहीतरी शिकाय भेटलं आणि जाताना आम्ही आनंदी होतो. आता हे दारू पिऊन जाताना ह्यांना काय आनंद भेटतो? आता उलट तिथं रस्त्यात चारदा घरी जाते तर आणि मायबापाच्या चार शिव्या खाते तर ह्याला मैफिल म्हणून पुन्हा स्टोरीला ठेवते, ह्याला काय अर्थच नाही.
बीडकर
भावना झाली त्यांना, इतकं त्यांचं अटेन्शन स्पॅन खराब झाले.
आता फ्लो मध्ये आल्यासारखं वाटलं मला.
आणि अटेन्शन स्पॅनची गोष्ट असं म्हणेल की
हो, आता थोडंसं बेटर बोलायला होतं.
ती बोलण्यात म्हणजे थोडी ईज आली का आपण त्या फ्लो मध्ये गेलो तर समजायचं.
म्हणून ते पॉडकास्ट सुरू झाल्यानंतर थोडंसं रिलॅक्स व्हावं लागतंय ना.
हा, रिलॅक्स व्हावं लागतं.
आणि I think ते तीच गोष्ट मला युनिक वाटते खूप साऱ्या जणांबद्दल की ते त्यांचं जेव्हा समजा बोलायचं असेल किंवा समजा स्टेजवर काही परफॉर्म करायचं असेल तर ते जे थोडेसे प्रोफेशनल असतात ना, ते असं जे असं खूप चांगल्या पद्धतीनं ते रिलॅक्स होतात स्टेजवरती.
हम्म. हम्म. हम्म.
पण I think ते जे नवीन जे असतात त्यांना ते तेवढं इफिशियंटली करता येत नाही.
हम्म. म्हणजे ह्याच्यातला एक पार्ट असा आहे की आपण म्हणजे पॉडकास्टच्या वेळेस पण ना मला काय वाटतंय की आपल्याला काय म्हणजे स्टुडिओ वगैरे काही नाही ना, मग आपण एक डोंगर चढून गेला तिथं बसलात पुन्हा ते आपल्यासाठी ते प्लेस म्हणजे आपलं हे नसतं ना, घरचं घर कसं रिलॅक्स असतं की आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, कुठे आहेत काय नाहीत. एखादं रूम कशी असते, स्टेबल असते. मग आपल्याला तिथं जाऊन सेटल इन व्हायचं असते, आपल्याला ते त्या झोनमध्ये शिरायचं असतं की आपल्याला पॉडकास्ट करायचं आहे. आणि एकदा त्या विषयात आपलं गप्पा चालू झाल्या का तेव्हा वाटतंय की म्हणजे पॉडकास्ट चालू झाला किंवा फ्लोमध्ये आलो आपण.
आता डोंगर चढून 5 मिनिट तरी दम लागेल.
हां, दम लागतेच.
आणि
एक खरंच बरं का पियुष, एक पॉडकास्ट डिलीट करायला लागला होता, रिलेशनशिप बाबत होता. आपण डोंगर चढलो आणि मी इंट्रो दिला ते तसलं करून <laughs> मग ते असं वाटायला होतं की म्हणजे
हो. <laughs> दम लागेल. <laughs>
अबोव 18 इयर्स.
हा,
मग ते मला स्पेसिफाय करावं लागेल की ही 18+ मुलांसाठी ही झालं, आपली ऑडियन्स पण 18 ते 23 वालीच.
काय अंगणवाडीतले तर बघत नाहीत आपल्याला.
हां, असं तरी कोणच नाही म्हणजे तेवढे,
ठीक आहे. <laughs> नो.
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
कारण युट्यूबला बऱ्यापैकी आहेत व्ह्यू, वाढतील याची अपेक्षा. ह्याची पण 2% चार्जिंग आहे, सो let's see की किती वेळ चालेल.
आणि पण जेव्हा आपण एक ही गोष्ट तर फिक्स आहे की जेव्हा आपले मिनिंगलेस जीवन होतं ना, तेव्हा आपण ॲडिक्शन्स न भरतो त्याला. जेव्हा आपण पर्पज लॅक करतो तेव्हा आपण त्या ॲडिक्शन न भरतो.
पाऊस यायला.
पाऊस येईल
ना तुमचा वेळ घालवा, ह्या ॲडिक्शन मध्ये घालू नका
ती क्लासिक परापरा हव्याचं काढून.
कोणत्याही गोष्टीचा
We have to react
bro, कुठे आहे की मला like.
की अरे आपण उगाच ह्यालाच इतका वेळ घालवायला आजसाठी.
to that shit before rain comes.
आज किती तारीख आहे पियुष?
आज किती तारीख आहे?
21.
18 का 19? नाही, 18 तारीख आहे. 18 फेब्रुवारी
18 तारीख,
6:30 संध्याकाळचे
2000 6:30 वाजलेले आहेत.
18 फेब्रुवारी.
आम्ही मुकुंदराजच्या डोंगरात बसलेला आणि दोघेच आहेत आम्ही, कोण नाहीये.
More than 1 year.
6:30 वाजलेले आहेत. 18 फेब्रुवारी 2024 मध्ये ही आमची रेकॉर्डिंग आहे.
ओके, दोनदा सांगितले.
पहिला पॉडकास्ट.
पहिला पॉडकास्ट आम्ही जे केलं आमच्या जीवनात ते.
हां, सो लाईक पॉडकास्ट रेकॉर्ड करायचं असेल ते की आम्ही आज सकाळीच विचार केला होता की मी कृष्णाला मेसेज केला होता, podcast, we have to do this podcast shit.
<laughs> गप्पा गुरु.
आजच विचार केला होता कृष्णाला, आज करूया.
नाही तसं म्हणलं तर खूप खूप दिवसापासून इच्छा आहे असे, म्हणजे आपण असं दररोज बोलतातच, ते जर ज्ञान 2-4 लोकांपर्यंत जर पोहोचलं, नाही पोहोचलं तरी चालतंय, कारण आपल्या आठवणीसाठी राहते ते.
पोहोचले.
पण जर पोहोचलं तर चांगलंच आहे.
19. काळ्या जबानी चालेल.
आणि आपल्याला पण पुन्हा मागवून बघता येते आपण काय काय बोलत होतो, कुठं कुठं किती वाजता बोलत होतात.
हा, पळून बघायला.
हां, सो
आजसाठी एवढंच म्हणून सोडून देऊ शकतात.
अच्छा ची.
आता आम्हाला बी घरी जायचं, आमच्या काम म्हणजे काय नाही, घरी जाऊन मग संपूया पियुष.
<laughs>
What was that awkward pause?
First ever podcast end झाले आहे. पॉडकास्ट गेस्ट व्हावे आणि ह्याचा पॉडकास्टचे 300-400 एपिसोड व्हावे ॲटलिस्ट, हे गोल आहे. सो
किती अपेक्षा.
गेस्ट नसला तरी आम्ही दोघं पण 100 एपिसोड करतो असं इच्छा आहे माझी.
50 तर झालेच ना ऑलरेडी.
50 झाले.
जय.
जय परघरी.
जय.
एनिवे, भेटूया पुढच्या podcast.
Okay done.
1 hour later.
एक जर असं विचार केला की
थांब थांब
म्हणजे
दुसरं काही
काय झालंय काय, मला मला लाज वाटते रे आता.
थांब, found that shit.
No, I'm not ready for that shit.
लहान पोर 100% लोकांना किती जणांना त्यांच्याकडे फोकस आहे, तर खूप कमी जणांना म्हणता येईल, कारण रील्स पण ऑब्व्हियसली अटेन्शन स्पॅन खूप कमी झाले, लोक इम्पेशंट झाले.
तेच म्हणलं कुठेही.
ह्यापेक्षा बेकार गोष्ट मला असं वाटतं की लहान पोरं जे असते, जे 4-5 वर्षाचे, त्यांचे 3-3 घंटे त्यांच्या मम्म्या त्यांना रील बघायला द्यायला, ती किती बेकार गोष्ट आहे.
म्हणजे त्यांना त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची नाही त्या लेकरांची, ती रडले पिडले तर लगेच त्यांना चुप करण्यासाठी त्यांच्या हातात फोन द्यायला.
रडायला फोन द्यायचा.
हा.
सो लाईक त्या आणि किड्स तर ऑब्व्हियसली त्यापेक्षा जास्त क्युरियस असतात, त्यांना तर वेगवेगळ्या गोष्टी लाईक रील मध्ये ओ लाईक त्यांना तर अजून
अरे पियुष, सुखानं लोक म्हणजे बिना फोनचं हागू शकत नाहीत रे. म्हणजे काय झालंय काय, मला मला लाज वाटते रे आता. हागायला फोन लागतं का आपल्याला?
लाईक इमॅजिन जर केलं की कोणता प्राणी आहे जे हागताना काही करतोय, ते कोणताच प्राणी नाही, प्राणी जस्ट हागतायत, त्यांना दुसरं काही ते हागू शकतात.
Point. No. माणूस प्राणी हकतो.
अरे तुझ्या हगण्या फोकस नाही तुझ्या. अरे म्हणजे ती बघ तुझी गांड वाळून चालली, वाळून चालली. तुला काय म्हणजे तेवढी सेल्फ अवेअरनेस आहे का? म्हणजे कुठं आलात आपण, कुठं आलात, आपल्याला विचार करायला पाहिजे.
लाईक फोन सोबत किती वेळ हागायला, तर पाऊण तास हागायला नॉर्मली किती वेळ लागते, 5-10 मिनिट लागू शकते. फोन सोबत पाऊण तास हागायला आणि मध्ये काय करायला 5 मिनिट हागायला आणि अर्धा घंटा तसंच लाईक रील बघायला हागताना ते किती
अरे लाज वाटाय पाहिजे, खरंच लाज वाटाय पाहिजे माणसाला. आणि हो का, आता असं एका ठिकाणी चार चांगल्या गोष्टी बोलता येत नाहीत लोकांना, कारण त्यांच्या डोक्यात काय चालू असते, मोई मोई चालू असते असं म्हणतात त्यांच्या डोक्यात. काय बाकी काय नसतंय.
कुठे बी गेलं मोय मोय सुरू आहे. आणि
मला झापडते वाटते जी जी म्हणते ती आता माझ्या फीड मध्ये आलं नाही ती खूप चांगली गोष्ट आहे, पण ती लेकर म्हणायचं आपल्या मागच्या ग्राउंडवरची लेकर
हो डेफिनेटली.
हा लाईक insta.com ला माहिती मला माझ्या फीड मध्ये जर मोय मोय आलं तर मी insta.com delete करून टाकेल, त्यामुळे मला मोय मोय आलं नाही असं म्हणेन मी.
ओरडते मोय मोय.
जॅमिंग
म्हणजे ते विसरून गेलो, इतके घाण घाण ट्रेंड होते. मोय मोय
मोय मोय सर्वात घटिया ट्रेंड होता, सर्वात ते नसते का घटिया, इलॉजिकल.
सर्वात घटिया
म्हणजे मला त्या काळात तर तसंच वाटलं होतं, पण त्याच्यानंतर ते <laughs> बंबार दिलं, क्रोकोदिल, आणि ते इतकं स्टुपिड आहे.
ब्रेन रॉट.
<laughs> म्हणजे पॉइंट काय, म्हणजे आपली सिव्हिलायझेशन कोणत्या दिशेनं चालली आहे ही गोष्ट करत, आणि ते बघून डोकं कसं ठिकाणावर राहू शकतं. त्याचं नावच ब्रेन रॉट आहे. रॉट, कुजणं, सगळं सडणं, म्हणजे त्याचं नावच ब्रेन रॉट आहे.
सडणं.
सो ते बघून आपलं डोकं कसं ठीक राहील.
नाही म्हणजे खरं म्हणलं तर आपण इतकं लाईक फनी वे मध्ये त्याला घेतलं, पण ॲक्च्युली ट्रूथ आहे की आपण बाथरूमला जाताना पण फोन, आता मी ती काही लँग्वेज वापरणार नाही कारण मला पण माहिती आहे की आता ते बरोबर वाटत नाही. काय होतं लहानपण किंवा तरुणपण म्हणता येईल, पण गोष्ट तीच आहे की आपण एक क्षणही राहू शकत नाही फोनशिवाय, की आपण प्रत्येक वेळेस कुठं पण येऊन चाललो ते, म्हणजे आपण एक 2 मिनटं तितके वेळ बरं का, अर्धा तास लागलं तरी काय हरकत नाही, पण बिना फोनचं लागावं तेवढंच शांत भेटेल, शांती भेटेल डोक्याला. म्हणजे आपण काय करतो की आपल्याला 5 मिनटं पण स्वतःसोबत राहता येत नाही, म्हणजे इतकं दुर्दैव कसलं आहे.
म्हणजे मला काय वाटतंय की आता कोणती गोष्ट ॲडिक्शन कधी बनते? जेव्हा ते आपल्या डेली गोष्टींसोबत इंटरफिअर करते, राईट?
हम्म.
सो म्हणजे ते ते एक बॉर्डर असते, ज्या बॉर्डर क्रॉस जेव्हा होईल तेव्हा आपल्याला कळते की ही आता गोष्ट हाताबाहेर जाईल आहे, राईट?
हम्म.
सो म्हणजे ते एक डिपेंडन्स आपण त्याच्यात बघू शकतो. ते एक ते नसतं एक रेस्टलेसनेस, ती नसते का की करायचंय करायचंय, आणि ते म्हणजे ते जसं एक पॅसिवली आपण कुठेही फोन घेऊन जायलो आणि ते फोन कंटिन्युअस वापरत चाललो.
हम्म. हम्म. करायचंय म्हणून करायचंय असं.
सो I थिंक त्याचा काही असा ते एक साईन आहे की आता आपलं युजेस जे आहे ते कंट्रोलमध्ये आणणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं की आंघोळ, जेवण, बाथरूमला जाणं ह्या गोष्टींमध्ये फोन और कोणतीच गोष्ट घुसली नाही पाहिजे. मला असं वाटतं की आंघोळ करताना फक्त आंघोळ करायची. आंघोळ करताना मी काही जण गाणे वाजवतात, तर ते I think maybe sometimes, but मला
हो, sometimes म्हणजे शॉवर थॉट्स येतात, म्हणजे शॉवर थॉट्स युजफुल असतात, कारण नवीन नवीन आयडियाचे इनोव्हेशन सायंटिफिकली पण बघितलं ना, शॉवरमध्ये जास्त नवीन आयडिया बाहेर येतात, पण तीच आपण ब्लॉक करतो समजा जर आपण गाणे ऐकत बसलो तर.
मला असं वाटतं की ते रूल्स असले पाहिजेत आणि जर आपण त्या गोष्टी कंट्रोल केल्या नाहीत ना, तर त्या गोष्टी आपल्याला कंट्रोल करतील. हे एक सिम्पल ते नसते एक गणित और लॉजिक आपण म्हणू शकतो की तसं झालं तर तसं होतंय.
एनिवे म्हणजे वाटलं नव्हतं की इतकं म्हणजे चांगलं बोललेलं असताना पण पहिल्या एपिसोडमध्ये आपल्या अपेक्षा नव्हती. मला वाटलं की आपण खूपच गौरण भाषेत किंवा खूपच असभ्य भाषेत बोललोत काही की, पण बऱ्यापैकी होतं. एक रिॲक्शन वाटलं होतं की पहिल्या ह्याच्यात <clears throat> पहिल्या व्हिडिओमध्ये द्यावं. आणि बॅकग्राऊंडमध्ये एक मामा आलेत, आता काय करावं. हां, बोलायला काय हरकत नाही, कारण ह्याच्या आधी पण झालं की आपलं एक न्यूजपेपरचा होता, त्या पॉडकास्टमध्ये पण एक शेळीवाले मामा आपल्याला म्हणजे बघत होते, तेवढं लक्ष जात नाही म्हणा.
बोल.
<laughs> ऑकवर्ड तर म्हणजे 100% होते, काय ते फोन ठेवलाय, काय ते रेकॉर्ड करायलेत, काय ते बोलायलेत, काय ते बघायलेत, पण त्याच्या पलीकडेच आपण गेलोत म्हणून 50 एपिसोड झाले असं वाटतं मला, कारण भरपूर जणांचं ओपिनियन किंवा भरपूर जण येतच राहतात मला.
म्हणजे आता मला असं वाटतं की आपण बऱ्याच वेमध्ये डिसेन्सिटाईज झालो त्या गोष्टीला, कारण स्टार्टिंगला ते आपल्याला जास्तच वाटतंय.
हम्म. हम्म.
आता पहिला पॉडकास्ट जेव्हा ऐकला होता ना मी माझाच, तर लाईक मी तर असा ते नसतं का की कायच ऐकलं, आता हे मला पुन्हा ऐकायचंच नाही अशी टाईप स्थिती झाली होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता ऐकल्यास मला तेवढी बी काय वाटलं नाही.
हम्म.
जे ऑब्व्हियसली मला तेव्हा तेवढं बोलता येत नव्हतं, तेवढी ती स्किल डेव्हलप नव्हती, म्हणजे काहीच नव्हती. ठीक आहे, जे आता पण शिकायलाच आहे मी, पण तेव्हा तर काहीच नव्हतं ना, म्हणजे ते तर अशी कोरीच पाटी होती.
हम्म. हम्म.
सो I think ते मॅटर करतं की आपण ॲटलिस्ट स्टार्ट करायला आणि ते सुरू ठेवायला.
हम्म. हम्म. मग तेवढंच आजच्या रिॲक्शनच्या व्हिडिओमध्ये नवीन होतं, पहिल्यांदाच होतं की आपण कोणत्या तरी गोष्टीवर रिॲक्ट करायला. असेच समजा जर रिॲक्शन बाकीच्या गोष्टीवर पण देऊ शकतो आपण, जर तुम्हाला हवे असेल तर मग कमेंट करून सांगा, जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर, कारण आम्ही करू शकतो, त्यात काही वाद नाही. खूप दिवसानं पियुषची माझी भेट झाली, कारण जीवनाच्या दगदगीत पियुष गायब झाला अंबाजोगाईतून लातूरला स्थलांतरित झालं, अजून पण वापस जाणार आहे, म्हणून ते एक प्रकारचा गॅप निर्माण झाला की आम्ही तितक्या दिवसातून केले नाहीत. ऑडिओ पॉडकास्टला पण थोडासा गॅप पडला. असं नाही की आम्ही 50चं माइलस्टोन गाठलं म्हणून आम्ही सोडून दिलं, असं अजिबात होणार नाही. आम्ही आपल्यातलेच पण वेगळे.
आणि पहिल्या पॉडकास्टमध्ये म्हणलं होतं मी की 300-400 करायचे ॲटलिस्ट.
हां, मी 100वर आलो, ॲटलिस्ट 100वर आलतो. हां, पण तितके तरी करतो आम्ही, कारण ही आमच्यासाठी पण भरपूर गोष्ट आहे. आता ती व्हिडिओ आम्ही टाकतोच की, किंवा टाकला पण असेल कदाचित, की आमचा 50 एपिसोड स्पेशल आम्ही नेमकं कशासाठी करतो ते पॉडकास्ट वगैरे. आम्ही आहेत आपल्यातलेच पण वेगळे परघरी. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक नवीन गेस्ट सोबत. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
काय पियुष, काय कर आरड आरड काहीतरी
का?
आता रोजच्या जीवनात आपल्याला कशा खूप साऱ्या गोष्टींचा विचार करावा लागते, बरोबर?
का तिथं थांब.
किंवा एक
The fuck was ooh.
अरे भैया, तिथं मला मॅच करता येतं ऑडिओ दोन्ही, म्हणून काहीतरी आरड म्हणलं, मला शोभत नाही म्हणून तुला म्हणलं होतं मी.
Okay, good job, good. I like it.
राहू दे, He double चालू करी धर तो ती तुला ती मेसेज करायला चालू राहू द्यायचं आहे, नाही रे चालू राहू द्यायचं आहे.
ए थांब. ए
तिला पुन्हा रिप्लाय दे ना.
हा, ओके ओके, ठीक आहे. 1:30ला कॉल करते म्हणते. ठीक आहे, कट कर. Bros before hoes.
जीने का सही ढंग सीखे हम इसके संग.